भाजपयुवामोर्चाच्यावतीने देशाचीसंपत्ती लुटणारे गांधी परिवार सोनिया गांधी, राहुल गांधींच्या विरोधात आंदोलन. भारत देशाची काँग्रेस सत्ता असताना देशाची संपत्ती स्वतःच्या नावावर करून लुटणाऱ्या काँग्रेसचे लुटारू मायलेक श्रीमती सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची नॅशनल हेरॉल्ड प्रकरणात ईडीद्वारे चौकशी लावल्यानंतर संबंध देशात आंदोलन काँग्रेसी करत आहेत. भ्रष्टाचार मुक्त भारत करण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अतिशय योग्य पाऊल असून म्हणूनच काळे कारनामे करून देखील आंदोलन करणाऱ्या काँग्रेसच्या विरोधात भाजयुमो धुळे महानगरच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महानगराध्यक्ष गजेंद्र आंपडकर, भाजयुमोचे अध्यक्ष आकाश परदेशी यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. तर यावेळेस महानगराध्यक्ष गजेंद्र आंपडकर, ज्येष्ठ नेते हिरामण गवडी, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी सभापती भारतीताई माडी, विजय पाचपुरकर, सागर कोडगीर, प्राध्यापक सागर चौधरी, अनिल थोरात, पंकज धात्रक, सौ उर्मिला पाटील, पृथ्वीराज पाटील, सुरेश बहाडकर, सुरेश ऐरे, प्रकाश उबाडे, जयवंत वानखेडकर, पवन जाजू, भागवत चितळकर, अण्णा खेमनार, जगदीश गवडी, सुनील पाटील, शरद चौधरी, सुरेश बाळकर, किशोर चौधरी, ॲडव्होकेट आबा जाधव, भगवान देवरे, सुरेखा देवरे, सौ रंजना पाटील, प्रकाश पाटील, दगडू बागुल, जीवन शेंडगे, अरुण पवार, राजेंद्र खंडेलवाल, नंदू ठोंबरे, तुषार भागवत, राजेश शहा आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये गांधी परिवार, नॅशनल हेराल्ड प्रकरणाचा घोटाळा करणाऱ्या सोनिया गांधी, पप्पू गांधी, सॅम पित्रोदांना अटक. नॅशनल हेराल्ड हा भयंकर 2000 कोटीचा घोटाळा करणाऱ्या काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी, सॅम पित्रोदा, सुनील दुबे यांना अटक.
भारतीय जनता पार्टीचा.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नॅशनल हेराल्ड प्रकरण मध्ये कैद झालेल्या राहुल गांधी, सोनिया गांधी, सॅम पित्रोदांना अटक. अनेक वर्षे ज्यांनी राज्य केलं, एक परिवाराने राज्य केलं, अशा सोनिया परिवाराने, गांधी परिवाराने पंडित जवाहरलाल नेहरू हयात असताना एक काँग्रेसने मुखपत्र नॅशनल हेराल्ड म्हणून मुखपत्र काढलं होतं. त्याच्यासाठी 500 कोटी रुपये हे असताना ते पत्रक कुणाच्या हातात पडलं, कुणी किती वाचले हे सांगता येत नाही. परंतु एका परिवाराची आणि फक्त दोन लोक इतर घेऊन तयार केलेली ही टीम, नंतर त्यांनी कसे कसे प्रकार केले, त्याच नॅशनल हेराल्डवर पुन्हा 900 कोटी रुपयाचं कर्ज काढलं. ही जागा तीच जागा दाखवायची आणि कधी इकडून तिकडे पैसे टाकायचे, तिकडून इकडे टाकायचे, असे 2000 कोटी रुपयाचा घोटाळा या काँग्रेसने त्यांच्याच कारकिर्दीमध्ये असताना केलेला होता. आणि त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, प्रसिद्ध वकील, विधितज्ञ डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी त्या काळी केस दाखल केली होती. त्यामध्ये काँग्रेसचं सरकार असताना सुद्धा योग्य प्रकारे चौकशी होऊन खरी केस दाखल झाली. त्यावेळेस यांनी, मायलेकांनी, पप्पूने आणि सोनिया गांधींनी कोर्टातून जामीन मिळवलेला आहे. हे जामीनवर आहेत आजही. आणि ती केस ईडीने पुन्हा तिची चौकशी केली. ईडी कुणाच्या काळात जन्माला आली? आज हे म्हणतायत की ईडीचा दबाव टाकतायत. ईडीचा जन्म काँग्रेसनेच केलेला आहे. ईडीच्या माध्यमातून अनेक लोकांचे संसार यांनीच उद्ध्वस्त केलेले आहेत. आज यांच्यावर वेळ आलेली आहे. ईडी योग्य चौकशी करीत आहे आणि त्या चौकशीमध्ये हे पूर्णपणे सापडलेले आहेत. त्याच्यामध्ये जो सॅम पित्रोदा आणि एक संदीप दुबे आणि ही दोघं मायलेक, या चारही लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. यांना अटक झालीच पाहिजे. या देशामध्ये कायद्याच्या पुढे कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही आणि म्हणून यांना अटक झाली पाहिजे. यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी यांना अटक करा यासाठी आंदोलन करण्यात आले.